अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी आणि घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला फक्त ही एक वस्तू आपल्या घरात आणायची आहे आणि ही वस्तू मंगळवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला स्थापन करायची आहे. मंगळवारच्या दिवशी ही एक वस्तू घरात आल्याने आपल्या घरात साक्षात माता लक्ष्मीची प्राप्ती होईल, ज्यामुळे घराची, पतीची, मुलांची सगळ्यांचीच भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल आणि त्याचबरोबर चहूबाजूने घरामध्ये पैशांचा ओघ वाढत जाईल. बघा, हा उपाय धनप्राप्ती होण्यासाठी आणि घरात माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की कमावतो खूप, पण घरामध्ये बरकत नसल्यामुळे सगळं हातातून निसटून जातं किंवा निघून जातं. पण ही एक वस्तू मंगळवारच्या दिवशी घरात आल्याने किंवा मंगळवारच्या दिवशी घरात आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये बरकतही येईल. जी काही तुम्ही घरामध्ये कमाई कराल, जे काही तुम्ही घरामध्ये पैसा कमवून आणाल तो पैसा टिकेलही, तुम्हाला पुरेलही आणि उरेलही. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो आपल्याला कुठल्याही मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. आता कुठली वस्तू आणायची आहे, काय उपाय आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला कुठल्याही मंगळवारच्याच दिवशी ही सेवा किंवा हा उपाय करायचा. दिवसभरात कधीही, सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्री 12च्या आतमध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. याच्यासाठी तुम्हाला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे कमळ मणी. बघा, बाजारामध्ये जिथं पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी जा, तिथे जाऊन तुम्ही सांगा की आम्हाला एक कमळाचं बीज हवं आहे, कमळगट्ट्याचा एक मणी हवी आहे, कमळगट्ट्याचा एक मणी हवा आहे. तुम्हाला ते लोक सहज देतील. अगदी 15 ते 20 रुपयात मिळणार ही गोष्ट आहे. कमळ जे माता लक्ष्मीचं आसन म्हटलं जातं. नुसती माता लक्ष्मीची सेवा करून किंवा फक्त माता लक्ष्मीचा घरात फोटो असून चालत नाही. तिची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचं आसन आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा फोटो प्रतिमा आपण आपल्या घरामध्ये ठेवतो, तिची पूजा पाठ करतो, तेव्हा माता लक्ष्मी येते, पण ती खूप चंचल असते, ती आपल्या घरात कधी असते कधी नसते. पण जेव्हा माता लक्ष्मीचं आसनच आपल्या घरामध्ये असते तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षितही असते आणि आलेली जी माता लक्ष्मी आहे ती स्थिरही होते. जेव्हा तुम्ही मंगळवारच्या दिवशी हा कमळगट्ट्याचा मणी किंवा कमळाचं बीज तुम्ही तुमच्या घरी आणाल, त्या क्षणात तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ना ती प्रसन्न होईल. माता लक्ष्मी त्या मण्यासोबत तुमच्या घरामध्ये आगमन करेल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे सदैव आकर्षित राहील. हा एक मणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचा आहे, एकच आणा, ठीक आहे. हा मणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचा आहे. आणल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला त्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. कारण कुठलीही आपण जर दैवी शक्तीची किंवा कुठल्याही प्रकारची देवांची मूर्ती असेल, देवांच्या पूजेचं कुठलं साहित्य असेल, तर ते कुठलंही शुभ गोष्ट आपण घरात आणल्यानंतर सगळ्यात अगोदर त्याला आपण अभिषेक घालतो. म्हणून एका छोट्या प्लेटमध्ये किंवा ताम्हणामध्ये हा मणी ठेवायचा आहे. याच्यावरती थोडंसं दूध घालायचं, थोडं पाणी घालायचं आणि हा मणी स्वच्छ तुम्हाला अभिषेक घालून स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला एक चौरंग ठेवायचा आहे आणि त्या चौरंगावरती तुम्हाला एक कमळाचं फूल तांदळाने काढायचं आहे. बघा, अष्टकमल ज्याला म्हणतात, हे अष्टकमल काढायचं आहे आणि त्या अष्टकमलाच्या वरती तुम्हाला हा कमळाचा मणी ठेवून द्यायचा आहे. अष्टकमल येत नसेल तर फक्त तांदळाने एक छोटंसं फूल बनवा, जसं तुम्हाला येत असेल तसं फूल बनवलं तरीही चालेल. तसं साधं सोपं एक फूल बनवायचं आहे आणि त्याच्यावरती त्या तांदळाच्या राशीवरती तुम्हाला हा कमळाचा मणी ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याला थोडंसं गंध अर्पण करायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल ठेवायचं आहे, धूप दीप सगळं काही दाखवून घ्यायचं आहे. एका छोट्या वाटीमध्ये किंवा मातीच्या पंटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि माता लक्ष्मीची जी कुठली आरती येत असेल तर ती आरती म्हणत तुम्हाला त्या कमळाच्या बीजाला आरती करायची आहे, ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्यात, मोजून फुलवाले असणाऱ्या अख्ख्याच्या लवंगा असतात, ह्या 7 लवंगा घ्यायच्या. यातील एक लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची, उजव्या हातामध्ये घेऊन इच्छा व्यक्त करायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं. एक वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हटल्यानंतर ते जे लवंग आहे ते कमळाच्या बीजाच्या बाजूला ठेवून द्यायचं. पुन्हा दुसरं लवंग, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, पुन्हा हे कमळाचं जे बीज आहे ते पुन्हा एकदा तुम्हाला त्या सॉरी, पुन्हा एकदा हे जे लवंग आहे ते अभिमंत्रित करून माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे आणि कमलाच्या बीजाच्या बाजूला ठेवून द्यायचं आहे. अशा सातीच्या साती लवंगा अभिमंत्रित करायच्या आहेत. 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि 7ही लवंगा तुम्हाला कमळ बीजाच्या सोबत ठेवून द्यायच्या आहेत. ठीक आहे. आता मंगळवारची रात्र कंटिन्यू मंगळवारची रात्र संपेपर्यंत तुम्हाला हे कमळाचं बीज आणि त्या 7 लवंगा अशाच आपल्या देवघरामध्येच ठेवून द्यायच्या आहेत. जेव्हा बुधवारचा दिवस असेल म्हणजे दुसरा दिवस, तर बुधवारच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान वगैरे झालं, सगळं काही आपलं जे काही असतं ते आवरून झालं की त्याच्यानंतर हे जे कमळाचं बीज आहे म्हणजे कमळाचं मणी आणि त्याच्यासोबत घेतलेल्या ह्या 7 लवंगा तुम्हाला एका नागवेलीच्या म्हणजे ज्याला आपण खायचं पान, खाऊचं पान असंही म्हणतो, विड्याचं पान म्हणतो, जे पूजेच्या साहित्यात आपण वापरतो, नागवेलीचं पान घ्या, नसेल तर आंब्याचं पान घेतलं तरीही चालेल. दोघांपैकी कुठलंही एक पान घ्यायचं आहे. त्या पानामध्ये तुम्हाला हा कमळगट्ट्याचा जो मणी आहे म्हणजे कमळाचं बीज आणि 7 लवंग त्याच्यात ठेवायचे आहेत. त्याची पुडी बनवायची आहे त्या पानाची आणि ही पुडी लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायची आहे. लाल रंगाच्या कापडामध्ये ही पुडी बांधून त्या कापडाला तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे. आता जी छोटीशी पोटली तयार होईल ही पोटली तुम्हाला तुमच्या घरातील उत्तर दिशेला किंवा घरामध्ये तिजोरीमध्ये, दुकान व्यवसाय तुमचं काही जर असेल छोटी मोठी टपरी तर त्याच्या गल्ल्यामध्ये किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या बाजूला तुम्हाला हे लावायचं आहे. जेव्हा प्रत्येक महिन्याची पौर्णिमा असेल त्या पौर्णिमेच्या दिवशी हे काढायचं आहे. काढल्यानंतर याच्यामध्ये घातलेलं जे लवंग आहे ते लवंग जे आहे ते तुम्हाला निर्माल्यात किंवा मग वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहेत. लवंगा तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला बदलायच्या आहेत. ठीक आहे. मणी तोच ठेवायचा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी त्याच्यावरती पाण्याचा, स्वच्छ पाण्याचा दुधाचा अभिषेक घालायचा, मणी अभिमंत्रित करायचा, पुन्हा नव्याने 7 लवंगा घ्यायच्या, अभिमंत्रित करत त्या तिथे ठेवून द्यायच्या. आता सांगितलं सेम त्याच पद्धतीने सगळं करायचं. आधीच्या ज्या लवंगा होत्या त्या वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यात टाकून द्यायच्या. ही एक पोटली तुमच्या घरात भरभराट आणेल, ही एक पोटली तुमच्या घरात बरकत आणेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, प्रत्येकाने आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.